तर नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या म्हणजे 22 एप्रिलच्या भागामध्ये अर्जुनला प्रिया विरोधात एक सॉलिड पुरावा मिळाला आणि तसेच महिपतने प्रियासाठी एक सॉलिड सरप्राईज प्लॅन केलं. त्या सरप्राईजने तिची मात्र झाली गोची. आता नेमके काय घडलं जाणून घेण्यासाठी हा भाग पूर्ण बघा. पण त्यापूर्वी तुम्ही चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझा नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचेल. तर मित्रांनो, मी संदीप तुम्हा सर्वांचं माझ्या या marathiserial Mantra चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करत आजचा भाग सुरू करतो. तर मित्रांनो, आपण कालच्या भागात बघितलं होतं की अर्जुन, चैतन्य आणि सायली मधुभाऊंना आश्रमात घेऊन गेले आणि मधुभाऊ त्या खुणाच्या रात्री काय घडलं ते सगळं त्यांना सांगत होते. तर कालपर्यंत त्यांनी सांगितलं होतं की मी ज्यावेळेस आश्रमात वापस आलो त्यावेळेस मी बघितलं की सगळीकडे कागद पसरलेत आणि विलास आणि साक्षी माझ्या कपाटात तिथे काहीतरी शोधताय आणि मी त्यांना अडवल्यानंतर त्यांनी मला धमकावायला सुरुवात केली. मग इथून पुढे आज काय घडलं ते तुम्हाला मी सांगतो. तर होतं काय, मग ते पुढे सांगायला लागतात की मी ज्यावेळेस साक्षी आणि विलास म्हणालो की मी टॅक्स पुरते पैसे जमा केलेत आणि आता हा आश्रम तुमच्या हातात कधी येणार नाही, हे ऐकून दोघेही फार घाबरतात. मग मात्र साक्षी बंदूक बाहेर काढते आणि मधुभाऊ धमकायला लागते. ती त्याच्या छातीजवळ बंदूक धरते. असं म्हटल्यानंतर अर्जुनसुद्धा एक हवालदाराला साक्षी म्हणून उभा करतो आणि ते सीन ते रिक्रिएट करायचा प्रयत्न करतात की विलास कुठे उभा होता वगैरे वगैरे. मग मधु सांगायला लागतात की तिने माझ्या छातीवर बंदूक धरली आणि मला म्हणे की मला बंदूक चालवायला मजबूर करू नका, ते डॉक्युमेंट जे काय असतील आश्रमाचे मला देऊन टाका. पण मधु म्हणतात मी तिचा हात हातात धरला आणि म्हणालो चालव गोळी, मी मेलो तरी चालेल पण हा आश्रम तुझ्या हातात मी कधी येऊ देणार नाही. मग मात्र विलासही चिडला आणि त्या बंदुकीला त्याने हात लावला आणि आमच्या तिघांची झटापट सुरू झाली आणि या झटापटीमध्ये विलासने मला दूर ढकललं. आणि हे सगळं सांगत असतानाच अर्जुन म्हणतो ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. म्हणजे प्रिया जशी म्हटली होती की तुमची झटापट चालू असताना ती ह्या टेबलाच्या मागे बसली होती आणि तिथून ती सगळं बघत होती. मी पण तेच करतो म्हणून अर्जुन पण तसं बघायला लागतो. आणि तसं आपण म्हटलं मगाशी की मधुभाऊ ते दोन हवालदार उभे असतात, एक हवालदार साक्षी म्हणून उभा राहतो, एक विलास म्हणून उभा राहतो. आणि मित्रांनो, अर्जुन असं बघतो, त्याला फक्त हवालदाराची पाठ दिसते, म्हणजे नेमकी कोणा हातात बंदूक होती आणि कोणी कोणा गोळी चालली काही कळत नाही. म्हणजे प्रिया जे काही बोलली ते सगळं खोटं होतं हे अर्जुन सगळ्यांना सांगतो, कारण की मला त्या अँगलने काही दिसतं नाही की कोणा हातात बंदूक होती आणि कोणी गोळी चालवली. म्हणजे प्रियाला पण दिसणार नसणार ते. म्हणजे प्रिया ही साफ साफ खोटं बोलते, पण ती असं का बोलली आपल्याला ते जाणून घ्यायचं आहे. मग मात्र पुढे मधुभाऊ सांगायला लागतात की मला जसं विलासने ढकललं, मी लांब जाऊन पडलो आणि माझ्या हातातला फोनसुद्धा खाली पडला. आणि त्याच वेळेस मी म्हणजे काय झालं काय कळायच्या आत मला बंदुकीतून गोळी सुटायचा आवाज आला. मी मागे येऊन बघितलं तर म्हणजे मी एवढा भांबावून गेलो होतो की काय झालं मला एक मिनटं काहीच कळलं नाही. आणि त्याच वेळेस विलास मात्र माझ्यासमोर असा खाली पडला आणि तो निश्चित पडला. अर्जुन हे सगळं चैतन्याला रेकॉर्ड करायला सांगतो आणि पुन्हा मधुभाऊंना विचारतो मग पुढे काय झालं. मग मधुभाऊ सांगतात की म्हणजे साक्षीला गोळी चालवली पण ती प्रचंड घाबरली. अर्जुन म्हणतो घाबरली होती ती, की तुम्हाला धमकावलं तिने? ते म्हणतात नाही नाही नाही, ती घाबरली आणि मला गायब करायला लागली, पण मी तिला म्हटलं की मी नाही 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 मी पोलिसांना फोन करणार. मग अर्जुन विचारतो म्हणजे तुम्ही यावेळेस फोन केला का पोलिसांना? ते म्हणतात नाही, मी जसं नंबर डायल करायला गेलो त्याच वेळेस कोणीतरी माझ्या डोक्यावर असं कुठली तरी वस्तू मारली आणि मी चक्कर येऊन पडलो, पुढचं मला काही आठवत नाही. मग मात्र अर्जुन त्यांना विचारतो म्हणजे ती वस्तू धारदार होती का, कशी होती? ते म्हणतात धारदार तर नव्हती पण अशी भरीव वगैरे वस्तू होती, ती जोरात मला लागली, म्हणजे टोक वगैरे किंवा कोपरा काय लागला नाही, याचा अर्थ टोकदार तर नव्हती ती वस्तू. मग मात्र अर्जुन विचारात पडतो म्हणजे त्या तिथे कोणीतरी तिसरे व्यक्ती पण होतं ज्यांनी तुम्हाला डोक्यात मारलं. आणि पोस्टमार्टमचा रिपोर्ट पण हाच सांगतो की मधुभाऊंच्या डोक्यात लागलं होतं ना की विलासच्या. मात्र प्रिया आपल्याला काय म्हटली स्टेटमेंटमध्ये की मधुभाऊंनी विलासला त्या खिडकीकडे ढकललं आणि त्याला लागलं, पण पोस्टमार्टममध्ये एवढंच कळतंय की विलासच्या फक्त पोटात एक गोळी लागली होती, बाकी त्याच्या अंगावर कुठल्याही मारहाणीचे डाग म्हणजे खुणा नव्हत्या. याचा अर्थ प्रिया साफ खोटं बोलतीये. आता पुढे काय घडतं मित्रांनो आपल्याला ते जाणून घ्यायचं आहे. मग पुढे मात्र पोलीस अर्जुनला म्हणतात की सर तुमची आता वेळ झाली आहे, आपल्या इथून निघावं लागेल. आणि मग निघताना मधुभाऊ पुन्हा इमोशनल होतात, कारण त्यांचं घराचं भावनिक नातं आहे ना. मग सायली त्यांना म्हणते, मधुभाऊ तुमच्यासारखं मलाही वाईट वाटतंय, हे आपलं घर नाही तर मंदिर आहे. मग अर्जुनही दोघांना म्हणतो तुम्ही बिलकुल काळजी करू नका, हे मंदिर तुमचं आहे आणि तुम्हालाच वापस मिळेल, आता आपण निघूया. म्हणून ते बाहेर निघतात आणि गाडीमध्ये मात्र चैतन्य, अर्जुन आणि सायली हे मधुभाऊचं फार कौतुक करतात की एवढं सगळं घडून गेल्यानंतर सुद्धा, म्हणजे प्रिया त्यांच्यावर चोरीचा आरोप केला वगैरे वगैरे, एवढं सगळं घडून गेल्यानंतर सुद्धा ते त्या ठिकाणी आले जिथे त्यांच्या खुनाचा आरोप झाला आणि सगळ्या गोष्टी त्यांनी आठवून आठवून सांगितल्या. मग मात्र सायली म्हणते की म्हणजे तुम्ही ह्या ज्या गोष्टी ज्या आपल्याला पुरावे मिळाले त्याचा उपयोग तुम्ही कोर्टामध्ये करताल ना? मग अर्जुन म्हणतो नाही नाही, आपल्याला एवढी घाई करून चालणार नाही, कारण हे सगळे लहान लहान पुरावे आहेत, आपल्या सगळ्या लहान पुराव्याची एक साखळी तयार करावं लागेल जेणेकरून एक भक्कम पुरावा आपल्याला मिळेल आणि आपल्याला कळेल की त्या दिवशी नेमकी काय झालं होतं आणि ती प्रिया खोटं का बोलली होती. मग मात्र अर्जुन विचार करत असतो. मग सायली त्याला म्हणते का हो तुम्ही कसला विचार करतात? तो म्हणतो मी मगापासून हाच विचार करतोय की मधुभाऊंना डोक्यात मारलं याचा अर्थ तिथे कोणीतरी तिसरी व्यक्ती होती. तो लगेच चैतन्य म्हणतो चैतन्य ते आपल्याकडे पुरावे आहेत ना पोलिसांना जे सापडले होते त्याच्यावर बघ त्या फ्लॉवर पॉटवर कोणाच्या पोटात ठसे होते का? मग तो चेक करतो तो नाही. अर्जुन म्हणताना वाटलंच, म्हणजे कोणीतरी तिसरी व्यक्ती तिथे होती ज्याने ते मधुभाऊंना पाठीमागून तो फ्लॉवर पॉट मारला आणि त्या फ्लॉवर पॉटवरचे ठसे मिटवले. मला आधी वाटलं होतं ती साक्षी असेल, पण आता मला कन्फर्म असं वाटतं की ती प्रिया होती. प्रियाचं नाव ऐकताच मधुभाऊसुद्धा एकदम आश्चर्यचकित होतात. ते म्हणतात ते असं का करेल? मग अर्जुन म्हणतो, मधुभाऊ आपल्याला आधी वाटलं होतं की साक्षी आणि प्रिया एकमेकांना ओळखत पण नाही, पण आता आपल्याकडे सॉलिड पुरावे आहेत की जे ते प्रूव्ह करतात की प्रिया आणि साक्षी हे एकमेकांना आधीपासून ओळखत होते. म्हणजे मला वाटतं की तुम्हाला मागून मारणारी ती प्रियाच होती आणि तिनेच ते ठसे त्या फ्लॉवर पॉटचे मिटवले. मग मात्र साक्षी म्हणते, पण आता हे आपल्याला कसं कळणार की तिनेच केले म्हणून, हा फक्त आपला अंदाज आहे. अर्जुन म्हणतो कळेल आणि ती स्वतः सांगेल. मग सायली पण आश्चर्यचकित होते, ती म्हणते हे कसं पॉसिबल आहे, कारण ती खूप हुशार आहे, ती आपल्याला सांगणार नाही. अर्जुन म्हणतो कळेल. तो चैतन्य म्हणतो, चैतन्य मी नाही काम, तू एक काम कर, मी जे डॉक्युमेंट सांगतो ते उद्या माझ्या घरी पाठव आणि ते डॉक्युमेंट मिळाल्यानंतर प्रिया आपल्याला सगळं खरं सांगेल. आणि मित्रांनो तेवढ्यात सीन शिफ्ट होतो नागराज आणि महिपतकडे. इथे तर फार भन्नाट मजा आली बरं का. महिपतला येतो फोन दामिनी देशमुखचा. ती त्याला सांगते की अर्जुनने त्या आश्रमाची परवानगी मिळाली होती आणि तिथे तो मधुभाऊसोबत गेलाय आणि तिथे काहीतरी तो आता पुन्हा शोध लावेल, हे आपल्याकडे धोक्याची घंटा आहे. मग मात्र महिपत टेन्शनमध्ये येतो. नागराज त्याला म्हणतो काय झालं, दामिनी देशमुख काय म्हणाली? मग तो महिपत त्याला सगळं सांगतो की अर्जुन त्या म्हाताऱ्याला घेऊन त्या आश्रमात गेलाय आणि पुढे आपल्याला काहीतरी वाईट बातमी कळायची मागे दिसते. पण मला हे एक गोष्ट कळत नाही आहे की ही पोरगी म्हणजे तुमची पुतणी, लाडकी पुतणी त्या घरात राहते, ती काय फक्त डॉक्टर डॉक्टर खेळते काय, तिने आपल्याला एक गोष्ट का सांगितली नाही? मग आता तो म्हणतो नागराजला महिपत म्हणतो की मी ना एक काम करतो, त्या पोरीला फोनच लावतो. लगेच महिपत प्रियाला फोन लावतो आणि आपल्याला माहिती आहे मित्रांनो, प्रिया आश्रमात गेली असते पण तिला काही हाती लागलं नाही म्हणून ती वापस येत असते. आणि ती जेव्हा बघते की महिपतचा फोन आला ती जाम घाबरते. आता फोन उचलाव तरी पंचायत आणि न उचलाव तरी पंचायत, कारण उचलल्यानंतर तर त्याला कळालं, त्याला माहिती आहे, पण हिला असं वाटतं की त्याला माहीत नाही की अर्जुन सायली वगैरे तिकडे आश्रमात गेले म्हणून. पण तिला वाटतं जर ह्याला कळालं तर हा आपल्याला जाम झापेल. पण ती असं घाबरत घाबरत फोन उचलते. महिपत मात्र काय म्हणतो, नागराजला मी सापळा रचतो आणि तिला इथे बोलून घेतो. मग तो तिला म्हणतो काय डॉक्टर बाई काय चाललं तुमचं, तुम्ही आम्हाला विसरूनच गेलेत. मग तिला कळतच नाही हा असं काय बोलतोय. तो अरे बाबा तू आमच्यासाठी एवढं मोठं काम करतेस, तिथल्या म्हणजे सुभेदारच्या घरच्या गोष्टी आम्हाला सांगते, त्या अर्जुन सायलीच्या घरच्या गोष्टी आम्हाला सांगतेस आणि तुझ्यासाठी आम्ही सरप्राईज प्लॅन केलाय, तू पटकन इकडे पार्टी देणार तुला मी. मग हिला काय वाटतं त्याला काही कळालं नाही आहे आणि तो आपल्याला पार्टी देतो. ही येडी पार्टीच्या नादामध्ये आले आले तुमच्या घराजवळच म्हणून लगेच येते 5 मिनिटात. मग ती त्या घरी जाते. मग तिथे महिपत नागराज बसलेला असतो. मग प्रियाच्या म्हणते वा काय पार्टीकडे काय दिसत नाही इथे.
आणि ठीक आहे, एक काम करा तुम्ही, मला ज्वेलरी पण चालते, पण सध्या मला कॅशच द्या, कारण कॅशचा फार उपयोग होतो मला. पण तुम्ही काय म्हटले सरप्राईज सरप्राईज म्हणजे सगळं तुम्हाला सरप्राईज देणार का? नागराज तिला म्हणतो, अगं बाई थांब जरा, शांत हो ना, तुला सगळं सरप्राईज कळेल काय ते. तू आमच्यासाठी एवढं काम करते. तिला ते दोघंही काय करतात, झाडं सोडवतात की आमच्यासाठी एवढं काम करते, सुभेदाराच्या सगळ्या घरातल्या गोष्टी सांगते. ती म्हणते काय नाही, घरात सध्या एकदम नॉर्मल वातावरण चालू आहे. महिपत म्हणतो असं कसं होईल, इथे अर्जुन सुभेदार आणि सायली सुभेदार आहेत, तिथे नॉर्मल काही नसतं ना. ती म्हणते अहो तो अर्जुनने श्वास जर घेतला ना तरी मला कळतं, आणि तो स्वतः फार शहाणा समजतो, पण तो माझ्या शहाणा नाही आहे. पण मला एक अंदाज आहे की येत्या काही दिवसामध्ये तो आणि ती सायली त्या मधुबन त्या आश्रमात घेऊन जाणार आहे. पण तुम्ही बिलकुल काळजी करू नका, मी काही ना काही करेलच. काल पण मी असंच एक त्याच्यावर चोरीचा आळ आणला होता म्हाताऱ्यावर, पण तो थोडक्यात वाचला. पण ठीक आहे, किती दिवस वाचेल, एक ना एक दिवस मी तिला बाहेरच काढेल. मग ती अशी एकदम जाम खुश झाली असते, तिला वाटतं आता पार्टी बिर्टी आहे. मग ती म्हणते चला सरप्राईज झाला माझं, कुठे सरप्राईज, कुठे सरप्राईज कुठे आहे? मग महिपत त्याच्या माणसाला आवाज होता, ए बाबांनो डॉक्टर बाईसाठी सरप्राईज आणा. मग ते दोन माणसं येतात एका माणसाला घेऊन, त्याला इतकं मारलं असतं त्यांनी, आणि ते महिपत समोर त्या माणसाला बसवतात. महिपत प्रियाकडे बघत बघत त्या माणसाच्या कपाळात छातीमध्ये गोळी मारतो, तो माणूस जागीच खलास. मग मात्र प्रियाचे जे टेललॅम्प लागतात ते तेवढी प्रचंड घाबरते. ती त्याला म्हणते अहो हे काय केलं तुम्ही, हा तुमचा माणूस होता ना? मग म्हणतो हो हा माझाच माणूस होता, हा माझा खबरी होता, पण हल्ली काय झालं तुम्हाला कुठल्या खबरच देत नव्हता. मग ती प्रचंड घाबरते. आणि मग नागराज म्हणतो अगं तू कशाला घाबरतेस, तू तर सगळ्या गोष्टी आम्हाला सांगतेस ना अर्जुन सायलीच्या त्या मधुभाऊंच्या, तू काळजी करू नको, तुला काही करणार नाही. मात्र महिपत म्हणतो हे पागल पोरी, तो अर्जुन सुभेदार पुढे नाही, तो आजच त्या म्हाताऱ्याला घेऊन त्या आश्रमात गेला होता. तो मागे जेव्हा गेला त्यांनी साक्षी विरोधात बक्कळ पुरावे गोळा केले होते आणि आज चक्क त्या म्हाताऱ्याला घेऊन गेलाय, म्हणजे पुढं काय आपलं खरं नाही. आणि काही झालं साक्षीला तर तू गेलीच म्हणून समज. मग मात्र साक्षी प्रिया प्रचंड घाबरते. ती म्हणते अण्णा सर, अण्णा सर मला माफ करा, मला माफ करा, मी असं काही नाही केलं. ती तितकी घाबरली असते. तो महिपत त्या माणसाला म्हणतो अरे या माणसाच्या तिथं गाडणार ना आपण, तिथे आणखी एक खड्डा खोदा, कारण ही 50 किलोची पोरगी पण आपल्याला गाडायची. असं बोलतात तर ती रडायलाच लागते. ती म्हणते अण्णा सर मला प्लीज जाऊ दे, अण्णा सर मला प्लीज जाऊ दे ना. तिचा असा अवतार बघून नागराज महिपतला म्हणतो, महिपत मला वाटतं तू हिला जाऊ द्यावा, हिचे कितीतरी प्लॅन फ्लॉप झाले तरी नवीन प्लॅन काहीतरी करेलच ही ते मधुबाला बाहेर काढण्यासाठी. मग मात्र म्हणते हो हो मग अण्णा सर मी नक्की काहीतरी प्लॅन करेल, तिला बाहेर काढेल, आणि इथून पुढे तुम्हाला प्रत्येक बित्तम बातमी मी देत जाईल, प्लीज मला मारू नका.
मग मात्र महिपत त्याला म्हणतो जा, पण इथून पुढे एक जरी खबर द्यायची तू राहिली तर समजून घे तुझं काय होतंय. मित्रांनो, इथे म्हणजे प्रियाचं काय झालं तिला काही कळत नाही. तिकडे आड इकडे वीर अशी स्थिती झाली आहे. तिकडे घरामध्ये अर्जुन, इकडे महिपत, म्हणजे दोन्हीकडून तिचं मरण आलंय. पण तिने चुकीचा रस्ता निवडला ना, चुकीच्या माणसाला साथ दिली आहे, म्हणजे वाईटाचं वाईटच होतं. आता उद्याच्या भागामध्ये अर्जुन प्रियाकडनं खरं कसं बदलून घेतात ते बघायला मजा येईल. पण त्याकरता तुम्हाला माझा चॅनल सबस्क्राईब करायला लागेल आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर बेल आयकॉन प्रेस करा, लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला आजच्या मालिकेमध्ये काय आवडलं हे कमेंट करून जरूर सांगा. तर मित्रांनो, भेटूया उद्याच्या भागामध्ये.